आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
जिंतूर शहरातल्या साठेनगर भागातील नॅशनल उर्दू स्कूल परिसरामध्ये तीन तरुणांमध्ये पैसे घेण्यादेण्याच्या कारणावरून उद्भवलेल्या फ्रीस्टाईल हाणामारीत एका छत्तीस वर्षीय तरुणाच्या पाठीवर चाकू भोसकून खून केल्याची धक्कादायक घटना चौदा मे रोजी सायंकाळी साडेसात वाजच्या सुमारास उघडकीस आली आहे. या प्रकरणी मयताचे वडील तय्यब कुरेशी यांच्या फिर्यादीवरून दोन आरोपींच्या विरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी रात्री उशिरा दोन्ही आरोपींना ताब्यात घेतलं आहे. साठेनगरातल्या छत्तीस वर्षीय सगनूर उर्फ छगन कुरेशी, त्याचा एकतीस वर्षीय चुलत भाऊ अलीम कुरेशी आणि चुलत भावाचा बत्तीस वर्षीय मित्र अमजद कुरेशी हे तिघजण साठेनगर भागातील नॅशनल उर्दू शाळेच्या परिसरात गेले होते. तिथं तिघांमध्ये पैसे देण्याघेण्याच्या कारणावरून शाब्दिक चकमक झाली. बघता बघता या चकमकीतनं उग्र रूप धारण केल्यानं यामध्ये हाणामारी सुरू झाली. यातील आरोपी अमजद कुरेशी यांनी सगनूर उर्फ छगन कुरेशी याचे हात धरले तर अलीम कुरेशी यानं धारदार चाकून वार केले. जखमी तरुणाला शहरातील ग्रामीण रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आलं. काही क्षणातच रुग्णालय परिसरात मोठा जमाव जमा झाला. परिस्थिती आवाक्याबाहेर जाऊ नये म्हणून पोलिसांनी उपविभागातील पोलीस अधिकारी व वाढीव पोलीस कुमक पाचारण केली. मात्र जखमी युवकाची प्रकृती चिंताजनक असल्यानं त्यावर प्राथमिक उपचार करून परभणीला हलवण्यात आलं. मात्र रस्त्यातच त्या तरुणानं प्राण सोडले. राष्ट्रीय महामार्ग म्हणून ओळखल्या जाणाऱ्या वसमत रस्त्यापासून ते काँग्रेसचे नेते रविराज देशमुख यांच्या निवासस्थानापर्यंतचा सीसी रोड गायब झाला आहे. महानगरपालिका हद्दीतील प्रभाग क्रमांक पंधरा मधील भाग्यलक्ष्मीनगर परिसरातील सारंगस्वामी विद्यालयाजवळ अलीकडंच महापालिकेचा एक फलक आढळून आला आहे. त्या फलकावर कामाचे नाव प्रभाग क्रमांक पंधरा भाग्यलक्ष्मीनगर राष्ट्रीय महामार्ग एकसष्ट ते रविराज यांच्या घरापर्यंत सीसी रोड, अंदाजपत्रकी रक्कम बेचाळीस लक्ष अकरा हजार सातशे वीस रुपये असा बोर्ड आढळून आला आहे. भाग्यलक्ष्मी नगरात झळकलेल्या या फलकाबाबत काही जागरूक नागरिकांनी कानोसा घेतला तेव्हा फलकावरील नामोल्लेखाप्रमाणे या रस्त्याचं काम पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी पूर्ण झाल्याचं निदर्शनास आलंय. त्यामुळे स्थानिक नागरिक अक्षरशः चक्रावून गेले आहेत. या भागातील भयावह रस्ते व त्या रस्त्यांवरील असंख्य खड्डे व दररोज नरकयातना भोगणाऱ्या नागरिकांनी फलकावर नामोल्लेख केल्याप्रमाणे तो रस्ता कुठं गायब झाला याचा शोध सुरू केला आहे. मात्र त्याचं काही उत्तर मिळालेलं नाही. नामफलक तर झळकला, परंतु नामोल्लेखाप्रमाणे रस्ताच अस्तित्वात आलेला नाही. त्यामुळं नागरिकांमध्ये चर्चेला उधाण आलंय.
Parbhani तालुक्यातल्या पेडगाव ग्रामपंचायत अंतर्गत पाणी टंचाई निवारणार्थ पंचायत समितीनं प्रभावी उपाययोजना कराव्यात अशी मागणी पेडगाव ग्रामपंचायत कार्यालयाच्या वतीनं आज पंधरा मे रोजी पंचायत समितीच्या गटविकास अधिकाऱ्यांना सादर केलेल्या निवेदन प्रस्तावाद्वारे केली आहे. पेडगाव या मोठ्या ग्रामपंचायतीत दिवसेंदिवस पाणी टंचाईचं संकट तीव्र होतोय. विशेषतः गावातील ग्रामस्थांना पाण्यासाठी एक ते दोन किलोमीटरवर पायपीट करावी लागते आणि तिथून पाणी आणावं लागतं. तसंच गावातील पाणी पातळी खोल गेली आहे, त्यामुळं गावातील विहिरी, बोर कोरडे ठाक पडले आहेत. त्यामुळं गावातील पाण्याचे अन्य स्रोत हे अधिग्रहित करून पेडगाव गावातील पाणी टंचाई निवारणार्थ योग्य ती कारवाई करून पेडगावच्या पाण्याचा प्रश्न मार्गी लावावा अशी मागणी सरपंच सविता हरकळ, उपसरपंच शेख सलमान, ग्रामविकास अधिकारी पी जी सोळंके यांनी गटविकास अधिकाऱ्यांना सादर केलेल्या प्रस्तावाद्वारे केली आहे. आमचं लाडकं नेतृत्व तथा विकास पुरुष अभिजित उर्फ मुन्नाभैया पारवे यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक वैजनाथ पारवे, उपसरपंच, ग्रामपंचायत कार्यालय दुधगाव, करण पारवे, पांडुरंग पारवे, कातराज पारवे, गोविंद पारवे व मित्रमंडळ दुधगाव, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी. महाराष्ट्र शासन कृषी विभागाच्या वतीनं राष्ट्रीय खाद्यतेल अभियानांतर्गत विस्तार अधिकारी व कर्मचाऱ्यांचं प्रशिक्षण व जिल्हास्तरीय खरीप हंगामपूर्व आढावा बैठक परभणीतल्या कृषी विद्यापीठाच्या सभागृहात आज पंधरा मे रोजी घेण्यात आली. अध्यक्षस्थानी कृषी सहसंचालक साहेबराव दिवेकर हे होते. तर यावेळी जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी अनिल गवळी, उपविभागीय कृषी अधिकारी रवी हारणे, आत्माचे दौलत चव्हाण, संजय गायकवाड, उल्हास राक्षे, दीपक सामाले, महादेव लोंढे, गोविंद कोले, डॉक्टर दिगंबर पटाईत, गजानन गडदे व सर्व तालुका कृषी अधिकारी, मंडळ कृषी अधिकारी व कृषी पर्यवेक्षक आदींची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. चांगला पाऊस होण्यासाठी अवधी असून या टंचाईच्या कालावधीत जिल्ह्यातील जनावरांसह नागरिकांना पुरेल अशा सर्व उपाययोजना करण्यात येतील. त्यासाठी आवश्यकता पडल्यास विहीर व कूपनलिकांचं अधिग्रहण करण्यात येईल. तसंच आगामी काळातील संभाव्य पाणी टंचाईवर मात करण्यासाठी जिल्हा प्रशासनाकडून सर्व उपाययोजना करण्याच्या सूचना जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी संबंधित यंत्रणेला आज दिल्या. जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित पाणी टंचाई आढावा बैठकीत जिल्हाधिकारी गावडे हे बोलत होते. यावेळी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विनय मोहन, निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी, उपविभागीय अधिकारी दत्तू शेवाळे, तहसीलदार, गटविकास अधिकारी, जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त पी पी नेमाडे, जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी डॉक्टर नामदेव आघाव यांच्यासह जिल्हा प्रशासनातील अधिकारी यावेळी उपस्थित होते.
विकार अनेक, ठिकाण फक्त एक. डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, परभणी. मूळव्याध, गुडघेदुखी, मुतखडा, शुगर, वात, दमा, महिलांचे आजार, लकवा व सर्व जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार. वेळ सकाळी नऊ ते रात्री आठ पर्यंत. पत्ता आघाव कॉम्प्लेक्स, महात्मा बसवेश्वर चौक, उघडा महादेव मंदिर परिसर, Karegaon road, Parbhani. Mobile double nine two one six nine one zero zero eight.
निम्न दुधना प्रकल्पातून येत्या दोन दिवसात नदीपात्रात पाणी सोडण्यात येईल अशी माहिती तहसीलदार डॉक्टर संदीप राजापुरे यांनी दिली आहे. परभणी तालुक्यामध्ये मालेगाव, दुधनगाव, कुंभारी, झरी, मांडवा, जवळा खुर्द, जलालपूर, पिंपळा, नांदापूर, सनपुरी, करडगाव, हिंगला, धारणगाव, साटला, समसापूर, मांगनगाव, धार, मटकराळा, देवठाणा, मुरुंबा, पिंपळगाव, साबा, आलापूर पांढरी, नांदगाव, रहाटी या गावातील पाणी टंचाईचा प्रश्न गंभीर बनला असून जनावरांनाही पिण्यासाठी पाणी उपलब्ध नाही. या समस्येवर मात करण्यासाठी दुधना प्रकल्पातून पाणी सोडावं अशी मागणी आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी लाभक्षेत्र विकास व प्राधिकरणाचे मुख्य अभियंता तसंच जिल्हाधिकाऱ्यांकडे केली होती. तर जिल्हाधिकाऱ्यांच्या पत्रानुसार विभागीय अभि उपविभागीय अभियंता निम्न दुधना पाटबंधारे विभाग सेलू यांनी एक ते दोन दिवसात दुधना नदीकाठच्या गावातील पशुधन व पाणी टंचाई निवारणार्थ नदीपात्रात पाणी सोडण्यात येणार असल्याचं कळविलं आहे. बीड तालुक्यातल्या पिंपरगव्हाण येथील अशोक राऊतमारे या ब्राह्मण कुटुंबाच्या घरावर दगडफेक करत झालेल्या हल्ल्याचा येथील सकल ब्राह्मण समाजाच्या वतीनं तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला असून हल्लेखोरांच्या विरोधात कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. यावेळी प्रकाश कौसडीकर, सुरेंद्र नेब, संजय कुलकर्णी, योगेश जोशी, नवनीत पाचपोर, स्वप्नील पिंगळकर, मंदार कुलकर्णी, नंदकुमार परांडकर, संजय वझरकर, पुरुषोत्तम तातोडे, मनोज धर्माधिकारी, सुधाकर गोळेगावकर, विष्णू वैरागड, गिरीश गावरसकर, संदीप साळापुरीकर, वैभव आसोलेकर, शंकर आजेगावकर, दीपक कुलकर्णी, प्रवीण चौधरी, महेंद्र फुटाणे आदींची उपस्थिती होती. छत्रपती संभाजी महाराजांचं कार्य व कर्तृत्व सर्वांसाठी प्रेरणादायी असून अत्यंत कमी कालावधीत छत्रपती संभाजी महाराजांनी उत्तुंग कामगिरी केली असल्याचं प्रतिपादन इतिहास विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर नितीन बावळे यांनी केले. येथील शारदा महाविद्यालयातील मराठी विभाग व राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या संयुक्त विद्यमानं छत्रपती संभाजी महाराजांची जयंती साजरी करण्यात आली. यावेळी घेण्यात आलेल्या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून डॉक्टर सुनील बल्लाळ, प्राध्यापक डॉक्टर ज्ञानोबा मुंडे, सुरेश जयपूरकर आदींची उपस्थिती होती. मानवत तालुक्यातल्या पोंडुळ धोपटे इथं शंभूराजे जन्मोत्सव समितीच्या वतीनं चौदा मे रोजी छत्रपती संभाजी महाराज जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. जयंतीचं हे तिसरं वर्ष होतं. यावर्षी जयंतीनिमित्त शालेय विद्यार्थ्यांच्या वक्तृत्व स्पर्धा, वृक्षारोपण, व्याख्यान व भव्य मिरवणूक सोहळा संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मानवत पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दीपक दंतुलवारे हे होते.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.